हे जराशी चांगली वाटते शोभते ना, पांढरीच होती माणसांनी माझी केली आहे.
तिकडे दाखव वांग्याची भाजी. वर जायची दाखव की हात हलवून काय करायला. टाकतो मिरची. डबल दाखव, बोलता येते परत एवढं काय. हां, बघ जरा. वरण घालायचं असते नसते ओढून झालं. कसं तर झालं. मस्त असं आवरलं किचन ओटा हे मस्त. आणि तर बघा इकडं फ्रीज स्वच्छ करून घेतला आणि मस्त असं इथलं सगळं झाडून घेतलं हे असं सगळं. आणि ते सगळं गबाळ काढले तर हे आता भरायचं आहे. तर चला मग आता स्वच्छ केलं सगळं असं पेपर विपर हातरून त्याच्यावरचं पण इकडचं पण स्वच्छ ही भरून घ्यायचं आहे परत. तर चला, हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. मी शीतल, माझ्या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा कसं आहे सगळेजण, तर झालं नाही जेवण वगैरे? तर आमचं माझं झालं जेवण, श्रावूचं पण झालं. श्रावूबरोबरच मी नाश्ता केला. आणि अजून दुपारी ह्याने आले तर म्हणजे ह्यांच्याबरोबर किंवा दुपारी नंतर मला भूक लागत असते, त्यामुळे मी अजून थोडं जेवत असते, कारण सकाळी लाईटली जेवत असते थोडं. तर इकडं बघा भाजी बनवली वांग्याची आणि मिरचू आहे मस्त इकडं बनवलेलं आहे. आणि चपाती डब्याला श्रावूचे एक बटाटा चिरून पिवळा बटाटा बनवलेला. आणि बघा म्हणजे सगळं स्वच्छ केलं होतं परवा, तर व्हिडिओ वगैरे काय घेतला नाही, वेळच नव्हता आणि घ्यायला पण कोण नव्हतं. तर रॅकवर मस्त असं स्वच्छ भांडे रॅकवरचे पुसून धुवून हे केलं आहे, काय म्हणते तर पेपर वगैरे टाकलेत आणि चकाचक दिसते बघा. तेवढं 4 दिवस आणि परत धुरळा आहे, आता तर इथून पुढं धुरळा खूप आहे. आणि इकडं किचन ओट्याचं पण तुम्ही शॉर्ट व्हिडिओमध्ये बघितलं असेल, तरी पण काचेची भांडी, किचन ओटा स्टाईल वगैरे, किचन ओटा तर आपण रोजच धुतो, स्टाईल वगैरे धुवून घेतल्या सगळ्या. आणि हे पण भांडी सगळे धुवून, मसाल्याचा डब्बा वगैरे सगळं धुवून घेतलं. आणि इकडं आज मी ते 2 दिवस झाले केले, आज हे स्वच्छ केलं, फ्रीज ओढून पाठीमागचं धूळ वगैरे काढून झाडून पुसून सगळं. आणि ह्याच्यावरची पण घाण सगळी काढली आणि ते जाळ्या धुवायला टाकलेत आणि हे असंच ठेवले स्वच्छ करून. तर जायचं आहे सांगोल्याला, जरा काम आहे, त्यामुळं चला म्हणलं आता राहू दे, राहिलेलं आल्यावर करायले. तर बघा इथं मी ना बाहेर लावलेलं, मग एकच एवढं म्हणजे हे देठ लावलेला, तर एवढं आले मनी प्लांट, कसं वाटतंय सांगा तुम्ही. तर बाहेर लावलेलं पण सगळे बाहेर आहेत, 2-3 आहेत तिकडं इकडं. जसं चला म्हणलं आतमध्ये लावू, छान वाटतं. आणि असंही इथं ना रॅक पण आहे हे बसण्यासाठी स्टँड, तर कसं वाटते सांगा तुम्हीच. दाराच्या कडेलाच आहे पण मला तर आवडलं. पण आता पाणी वगैरे ओतलं तर चिखल वगैरे येऊ नये बाहेर, नाहीतर मग थोडं स्प्रे करायचं आणि बाहेर नेऊन ठेवायचं 5 मिनटं, म्हणजे आपल्याला पण इथं काही त्रास होणार नाही त्याचा. तर असं आहे बघा केलं आहे आपलं साधं सणाचं काय म्हणते तर देवपूजा वगैरे पण झाली आहे बघा, करून घेतले. आणि देव वगैरे तर कालच परवाच घासलेत पितांबरी ना.
तर चला मग आता मी दार लावलं होतं हे करायला. वाजलेत आता, कुठं गेलं घड्याळ, 11:30 वाजायला 10 मिनटं कमी येतं. तर चला मग जाऊ आता हॉस्पिटलला जायचं आहे आणि थोडं तिथं विचारपूस करायची. तर माझी मैत्रीण माया गेलेली आहे 2-3 दिवस झालं हॉस्पिटलला, ती जॉब करते. तर म्हणजे आम्हाला प्रॅक्टिकल शिकण्यासाठी जायचं आहे, त्यामुळे जॉब वगैरे असं काही नाही आहे. तर चला मग तिथं बघू काय कसं होतं आहे, काय ती काय सांगते डॉक्टर. म्हणजे मला थोडंफार रविवारचं सुट्टी म्हणजे सुट्टी म्हणजे थोडा वेळ जरी घेतला, सुट्टी नसते, जर उशिरा जर हो म्हणले तर मला म्हणजे विचारायचं आहे, त्यासाठी आम्ही जाणार आहे. तर मग चला भेटू. तुम्हाला ॲडव्हान्समध्ये मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आणि अजून सण तर येणार आहे, सणाला पण देणार आहे अजून बरं का. तर चला मग भेटू पुढे. तर यांना अजून कॉल करायचा आहे.
काय
तर बघा दिवसभरातलं सांगोल्याला गेलो तर तिथं काही शूट घेता आलं नाही. तर सांगोल्याला गेलो, हॉस्पिटलमधलं काम केलं, ते काय माझं काम झालं नाही. नंतर मग थोडंफार दुसरं काम होतं ते केलं. आणि मेन म्हणजे तिथंच ह्यांचा मोबाईल बंद पडला, तर घ्यायचं घ्यायचं काही योग आला नाही. शेवटी बंद पडल्यावरच घेतला, स्विच ऑफ झाला सगळा, सारखं चार्जिंग उतरत होतं. चला म्हटलं तर घ्यायला तर लागणार आहे. तर त्या मोबाईलचं काहीच पैसे आलं नाही तर बघा 2500 शेवटी म्हणत होतं, तर 3000 किंमत केली त्या मोबाईलची. आणि मोबाईल ह्यांना घेतला शेवटी. आणि मग परत लय वेळ गेला तिथं, डाटा ह्यातला त्यात त्यातल्या ह्यात करण्यातच वेळ गेला, त्यामुळं 3 वाजल्या शूट काय घेत तिथं पण नाही घेतलं आणि काहीच नाही. तर आता बघा मम्मीनं भाजीपालाही दिलाय. तर ही उद्या भोगीचं, तर या असं मस्त भाजी आहे आपली चिलची म्हणते त्याला आमच्या इकडं, तुमच्यात काय म्हणते सांगा. आणि ही म्हणजे मेन लसणाची पात जास्त घालते तर उद्याच्या भाजीत. इकडं आमच्या इकडं ऊस पण घालते. परत ज्वारीचा हुरडा असतो, तर काय हुरडा नाही ह्यावेळेस, फक्त कणीस आहे. तर आपलं काय म्हणते तर निमित्ताला घालायचंय. आणि ही आपली पालकाची भाजी पण घालायची, ऊस पण घालायचा आणि बोरं पण आहेत. तर माझ्याकडे पाटीत पण आहेत, पण मम्मीने दिलेली तुम्हाला दाखवते. आणि भुईमुगाच्या शेंगा थोड्याशा आहेत, आपण शेंगदाणे घातले तरी पण चालते. इकडं गाजर, परत बोर आणि घेवडा, वांगी, तीळ, तांदूळ म्हणजे तीळ हे असं तिळाचं कुटं वगैरे असं म्हणजे घालतो आपण. तर असं चालू आहे नियोजन. तिकडं हरभऱ्याची भाजी वाळून तयार झाली, ती सुद्धा थोडी घातली तरी चालते. आणि मेन हरभरा भिजत घातलाय, त्यामुळे भाजी नाही घातली तरी पण चालते. तर एवढी भाजी झाली हे जे चिलची. तर मस्त असा गरगटा करायचा आहे. आणि उद्या इथं न भाकरी करता मम्मीकडे जाणार आहे आणि तिथं चुलीवरच्या भाकरी करून आणणार आहे, कारण मला इथं चूल पेटवायला जागा नसल्यामुळे मला लय हौस आहे. पण मम्मी म्हणली या इकडेच करू. तर मग भाजी वगैरे बनवून आपल्या राळ्याचा भात वगैरे असतो, तर ती बनवायचा आणि भाजी लवकर बनवायची. आणि जो काही खण वगैरे आणतो ते उद्या आणायचा मम्मीसाठी पण आणि घेऊन जायचं स्वयंपाक वगैरे, तिथं भाकरी बनवायच्या. आणि तसंही श्रावूला उद्या भोगीची सुट्टी आहे आणि परवा पण संक्रांतीची सुट्टी आहे, त्यामुळं चला म्हणलं उद्या तिकडे जाऊ, एन्जॉय तेवढा शूट वगैरे घेता येईल तुम्हाला पण. आणि चुलीवरची भाकरी कोणाला नाही आवडत, आमच्यात तर खूप आवडते सगळ्यांना. तर गॅसवर जरा बाजरीची भाकरी व्यवस्थित नाही येत. तर म्हणलं चला, झाला चहा वगैरे, ह्याने गेलं दुकानात आणि मोबाईल दाखवायला. तर काय केलं माहिती आहे का, माझा मोबाईल त्यांचा माझा मोबाईल त्यांना दिला आहे, नवीन मी घेतला आहे. तर मग त्याच्यातच शूट चालू आहे. तर आल्यावर आता ह्यांचा मोबाईल संध्याकाळी मग ही मोबाईल दाखवते. विवोचा घेतला आहे, वाय कोणता आहे तेवढं माझ्या लक्षात नाही. तर तुम्हाला बॉक्स दाखवते नक्कीच, थांबा 2 मिनिट. श्रावण.
स्टार्ट.
तर बघा हा आहे मोबाईलचा. तर 8 जे कुठे गेलं, थांबा दाखवते तुम्हाला.
असा मोबाईल आहे आपला, पुढचा आहे तसा.
8 GB आहे ह्याचं आणि 100 किती तर असं मेम म्हणजे हे आहे ह्याचं. आणि हा आहे Y31.
मोबाईल आहे.
आणि हा कलर आहे मोबाईलचा. तर 2 कलर होते, यापेक्षा हा बरा वाटला म्हणून मी हा कलर घेतलाय.
ती नाही,
हा कलर आहे हा. नक्की. तर 2च कलर आहे. तर असा आहे मोबाईल आणि त्याच्याबरोबर हे ब्लूटूथ पण दिलेलं आहे फ्री. तर महाग चांगल्यातलं चांगल्या क्वालिटीचं आहे. तर असं दिलं आहे जास्त आपल्या म्हणजे सारखं आम्ही सतत तिथं काय झालं किंवा मोबाईल दुसरं पण घेतलं तर तिथंच घेतले त्याच्यामुळं. तर असं म्हणजे आहे, कसं म्हणजे वाटलं मोबाईल नक्की सांगा कमेंटमध्ये. तर मोबाईल तुम्हाला ह्यांचा मोबाईल आल्यावर ह्याचा शूट काढ. आता तर मोबाईल बघितलाच तुम्ही. तर असा आहे मोबाईल. तर ते मी घेतला आणि नवीन आणि ह्यांना तो दिला. तोही माझा चांगलाच मोबाईल आहे. त्यांनी म्हणलं मी घेतो ऑनलाईनसाठी असू दे तुला. तर मोबाईल फायनान्सवर घेतला आहे बघा, <laughs> कारण असं वन टाईम एवढे पैसे नाहीत भराय, त्यामुळं ह्यांचा मोबाईल घेणं गरजेचंच होतं, त्यामुळं घेतला. चला म्हणलं असं ना तसं, तर हप्त्यावर घेतलेला आहे, बजाज फायनान्स लोन केलं करून. तर असं आहे, कसा वाटला नक्की सांगा तुम्ही अजून एकदा कमेंटमध्ये. तर आता हे सगळं व्यवस्थित करून मस्त भोगीची तयारी चालू आहे उद्याची. तर चला मग आमची पात आली बघा एवढी, आमची लसणाची मम्मीने लसूण लावलेलं, भरपूर मोठी आली, दिशी आहे मस्त. चला आता भेटू पुढे मग संध्याकाळच्या स्वयंपाकाच्या वगैरे तयारी करायची. बघा भाकरी बनवल्या संध्याकाळच्या जेवणाला आणि मस्त अशी दोडक्याची भाजी, ते पण मिठाचा दोडका बनवला. आणि ते पण काय म्हणतात आपल्या मिक्सरचा काय बिघाड नीट झाला नाही, त्यामुळं काय म्हणतात श्रावण मला कुठून दिलं उकळत. आणि इकडं राईस पण मस्त असा गरमागरम वाफाळलाय. तर श्रावण कुकर लावलाय, कसा तिला आलाय का नाही बघा, छानपैकी लावलाय कुकर व्यवस्थित, सगळं मात पाणी बिणी सगळं म्हणजे हे करून. इकडं दूध आहे, आज तर काय दूध आलं नाही, तापवले दूध मी. आणि इकडं बघा बाजरीची भाकरी, कारण ते शिदोरीची आहे, कडक अशी आहे. आणि इकडं ज्वारीच्या भाकरी बनवल्यात मी पण. आणि इकडं वाटाणा उद्यासाठी हरभरा भिजवला. तर तयारी केलेली आहे बघा, इथे ठेवले सगळं करून मी पाटीत भरून इकडं हरभरा वगैरे. तर आता ह्याला मीठ वगैरे टाकून पाणी सुटले.
चला म्हणलं आता शेवटचा एंड करा व्हिडिओचा आणि तुम्हाला पण दाखवू आमचं संध्याकाळचं काय जेवण आहे. तर इकडं सकाळची भाजी चालू आहे गरम करायला, वांग्याची थोडी राहिली, भाताबरोबर होईल म्हणलं खायला. तर ह्याने अजून आमचं आले नाहीत. तर शिदोरी आहे बघा, जिलेबी ती श्रवही लावू का पातेल. तर असं संध्याकाळचं जेवण आहे. इकडं कचरा बिचरा आवरायचं पडलं अजून. तीळ वगैरे भाजून घेतले बघा मी. इथं तीळ आहेत, तर सकाळसाठी थोडंसं मी भाजून घेतले तिळगुळ करण्यासाठी. तर देवाबत्ती वगैरे पण झालेली आहे. तर चला मग या जेवायला तुम्ही पण. मस्त असं पाणी सुटते, सॉरी तेल सुटले आणि आपला दोडका पण शिजलाय. तर हे आहे ते कूट टाकते. अगोदर थोडा होता तो टाकला आणि थोडं पाणी टाकायचं आणि मस्त असा रेडी आहे. तर आम्हाला आज 10 वाजता जेवायला. तर मेहंदी वगैरे लावतो आम्ही हाताला, कारण उद्या सण आहे संक्रांतीचा, उद्या भोगी, त्याच्यामुळं तर मेहंदी लावून घ्यायची हाताला. तर चला मग या जेवायला सगळे. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. चला तर बाय, गुड नाईट सर्वांना. मिक्सरला मग मिक्सर
आपण
जेवून भारी पडली आडवलं. आणि ते बारकं भरणं हे आहे का बस. तिथं टाकते दोन भाजी मस्त धुवून स्वच्छ मग केलेली आहे. सगळी सगळी नाही ठेवली तर लई मोठा गॅस, गॅस मोठा आहे, बंद आहे, काहीच कळू नाही उन्हामुळे.
ऊन भारी पडली.
हलच नाही बस. बस कर, बंद कर.